चला सोडणार पंच गाडी आली हो पाहिजे. फेऱ्याच्या गाड्या कोणी सोडू नका. सुंदर मैदानात खेळ चालू आहे.
गाडी आली बघा, पाहते सुंदर गाडी पळते.
बघा
लढत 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 झाली बघा.
आत्ताच्या शर्यतीमध्ये उजवी साईडच्या धन्यवाद.
सुंदर गाडी पाहिली बघा. श्लोक रुपेश पवाले कडावकरांचा गुंडा पाहिला, गुंडा सोबत पाहिला नारंगीकरांचा शंकर, बिंदोरचे गुलालचे मानकरी, आपलं अभिनंदन.
बघा नारंगीकरांचा शंकर ना गुंडा कडावाल्यांचा बिंजरचा गुलालचा मानकरी धन्यवाद.
आणि गावठी प्रसन्न शिवाजी सदानंद मुंडे सोनिवली बदलापूर जोर झाले. कैलासवासी हरचंद्र वामन रोने आणि कुमारी सिद्धी रुपेश रोने आणि काजू बदाम ग्रुप रोन. जाऊ द्या गाडी, चला.
पेरा कोणी मारू नका. हा हे पा नावनोंदणी बंद झाले, कोणी गाडी जमून येऊ नका. नावनोंदणी बंद झाले, फक्त अर्धा तास बिंजोराचं नाव पुकरू आम्ही या ठिकाणी.